जळगावातून आठशे प्रवासी हे अयोध्येकडे रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेअंतर्गत विशेष रेल्वेही सोडण्यात आली आहे. मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेअंतर्गत आठशे भाविक हे अयोध्येकडे रवाना झालेले असून ढोल ताशांच्या गजरामध्ये या प्रवाशांचं स्वागत करण्यात आलं. आम्ही प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार असून रामराया सर्वांना सुखी ठेव असं साकडं आम्ही रामलल्लाला घालणार आहोत, अशा भावना भाविकांनी व्यक्त केल्या. आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी भाविकांसोबत बातचीत केली आहे, पाहूयात.
राज्य सरकारतर्फे नागरिकांसाठी विविध योजना राबवण्यात येत असून मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेच्या माध्यमातून जळगावहून आठशे भाविक अयोध्येकडे आज रवाना होत आहे. आमच्यासोबत काही भाविक आहे, ते आज अ, अयोध्येसाठी रवाना होत आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, मावशी, काय सांगणार, आज या ठिकाणी आपण गळ्यात हार घातलेला आहे आणि अयोध्येला चालले, काय सांगाल?
हो, मुख्यमंत्री साहेबांनी योजना काढली. आमचं संसारामध्ये जाणं झालं नाही, परंतु साहेबांनी म्हणजे श्रावण बाळाची भूमिका बजावून आम्हाला अयोध्या यात्रा त्यांच्या निमित्ताने मिळाली. आमचं आल्याबरोबर हार घालून स्वागत झालं, आम्हाला नाश्ता दिला आणि आम्हाला सगळं काही सुविधा इथे उपलब्ध आहे. आम्हाला चादरी मिळाल्या, बसायला स्पेशल सीट मिळालं. खूप साहेबांचे आम्ही धन्यवाद धन्यवाद.
अ, या ठिकाणी जवळपास आठशे भाविक अयोध्याकडे रवाना होत आहे. मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेच्या माध्यमातून अनेक भाविक आज अ, अयोध्येकडे रवाना होत असून लवकरच आम्ही रामलल्लाचं दर्शन घेत घेणार असल्याच्या भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, Jalgaon.